तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशा प्रकारचा सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण होय. मकर संक्रांतीच्या सणाला महिला वर्गाचा अतिशय उत्साह नेहमीच बघायला मिळत असतो. मकर संक्रांतीचे वाण देणे आणि त्याची लगबग ही मकर संक्रांतीच्या अगोदर काही दिवसापासूनच सुरू असते. Makarsankrant झाल्यानंतर लगबग सुरू होते ते मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाची. अशाच प्रकारच्या हळदी कुंकाचा लक्षवेधी कार्यक्रम संत जगमित्र नागा मंदिरामध्ये बघायला मिळाला. मकर संक्रांतीच्या निमित्ताने राधाकृष्ण महिला मंडळ त्याचबरोबर अन्य महिलांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संत जगमित्र नागा मंदिरात हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हळदी कुंकू कार्यक्रमाला शहरातील महिला वर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती असल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे संत जगमित्र नागा महाराज मंदिरात आकर्षक अशा प्रकारची विद्युत रोषणाई, विविध प्रकारची सजावट करण्यात आली होती. त्याचप्रमाणे हळदी कुंकवाच्या पार्श्वभूमीवर जिवंत राधाकृष्णाचा देखावाही यावेळी लक्षवेधी ठरला. त्याचबरोबर अन्य सजावट करण्यात आली होती. संत जगमित्र नागा महाराज मंदिरातील समाधीलाही अतिशय आकर्षक शृंगार पूजा घालण्यात आली होती. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी मातेलाही विशेष अशा प्रकारची आकर्षक वेशभूषा, विद्युत रोषणाई आणि सजावट करण्यात आली होती. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला वर्ग हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये सहभागी झाला होता. हळदी कुंकवाच्या निमित्ताने हळदी कुंकवासह सौभाग्याचं लेणं आणि मकर संक्रांतीचे वाण या ठिकाणी लुटण्यात आले. या कार्यक्रमातील उत्साह व महिला वर्गातील आनंदाचा क्षण या क्षणी बघायला मिळाला. परळी शहराच्या विविध भागातील महिला या हळदी कुंकू कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आकर्षक अशा प्रकारची मांडणी या ठिकाणी करण्यात आली होती. महिला वर्गांनी या ठिकाणी संत जगमित्र नागा महाराज समाधी दर्शनाबरोबरच हळदी कुंकू कार्यक्रमाचाही आनंद घेतला. मकर संक्रांतीच्या निमित्ताने सध्या सर्वत्र हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. त्या अनुषंगानेच सार्वजनिकरित्या, सामूहिकरित्या संत जगमित्र नागा महाराज मंदिरामध्ये या हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या निमित्ताने जिवंत अशा प्रकारचा राधाकृष्णाचा देखावाही अतिशय सुरेख पद्धतीने बनवण्यात आला होता. या ठिकाणी या जिवंत राधाकृष्ण देखाव्याबरोबर सेल्फी काढण्यासाठीही महिला वर्गाची लगबग दिसून आली. या हळदी कुंकू कार्यक्रमाला शहरातील महिलांचा मोठा प्रतिसाद असल्याचे बघायला मिळाले. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.